सकाळ सकाळ शुभ सकाळ. कसं काय मंडळी, मजेत आहात ना? मंडळी मी आता आली आहे ठाणे स्टेशन जवळ आणि आज आपण एक्सप्लोअर करणार आहोत ठाण्याचे खाण्याचे टॉप फाईव्ह ठिकाणे. टॉप फाईव्ह म्हणजे जी जुनी देखील असली पाहिजेत आणि जी चविष्ट देखील असली पाहिजेत. आणि ही पाच ठिकाणे तुम्हीच मला सजेस्ट केलेली आहेत. ऑफकोर्स मी तर टेस्ट केलीच आहे, पण तुम्ही देखील सजेस्ट केली आहेत. तर सगळ्यात पहिलं ठिकाण आपण कुठे जायचं आहे? आता स्टेशन जवळ आहोत ना, मग कुठे जाणार? चला दाखवते हो, चला या या. नमस्कार मंडळी, मी आता आलेली आहे ठाण्याच्या फेमस वडापाव जवळ, म्हणजेच कुंज विहारचा वडापाव. हा अगदी स्टेशनच्या जवळ आहे. माझ्या उजव्या हाताला आहे स्टेशन आणि माझ्या समोर आहे बस डेपो. तर चला आज जाऊया या. आणि गर्दी पहा किती आहे इथे आजूबाजूला, खूप जास्त गर्दी असते बरं का कुंज विहारचा वडापाव खाण्यासाठी.
I'm a big fan of yours. I follow your all the recipes.
Thank you, thank you so much, thank you.
Yeah.
How are you?
Nice. Nice to meet you.
Thank you, same या. आणि आत बसायलाही जागा आणि केवढी गर्दी आहे आतमध्ये पहा, खूप जास्त गर्दी आहे आत. आम्ही तिघ जण आहोत म्हणून तीन वडापाव घेतलेत. पास करा पुढे. वडापाव म्हटल्यानंतर आपल्याला एवढा एवढी साईज आठवते ना, पण हा वडा आणि पाव, माय गॉड. थांबा, पहिलं मी चटणी घेते आणि मग मी तुम्हाला इकडचा हा वडापाव दाखवते. आणि इथे आहे ही गोड चटणी ठेवलेली आहे, तर मी वडापावरती मस्त छान गोड चटणी टाकते. आणि इथे तिखट चटणी पण ठेवलेली आहे, तर ही देखील टाकते. जास्त तिखट नको, जास्त तिखट लागलं तर हसूस हसूस करत राहावं लागेल. आतमध्ये बसूया पहिले, आत या. हा इकडचा जो पार्ट आहे तो सगळ्यांना बसून वडापाव खाण्यासाठी बनवलेला आहे. म्हणजे जे काही तुम्ही इथून खरेदी कराल, लाईक समोसा पाव, वडापाव, ते बसून सगळेजण मस्त छान एन्जॉय करतात. जनरली आपण वडापाव म्हटल्यानंतर मला असं वाटतं की या पावची अर्धी साईज येत असेल पाव म्हणून, नाही का, एवढाच असत असेल पाव, पाव एवढ्याच साईजचा असतो आणि त्याच्या आतमध्ये वडा. पण इथे पावची साईज बघा केवढी मोठी आहे, माझ्या हाता एवढी आहे, एवढी मोठी पावाची साईज आहे. आणि वड्याची साईजही खूप मोठी दिलेली आहे बघा. म्हणजे पाव तर मोठा आहेच, पण वडा देखील अगदी तेवढाच मोठाच्या मोठा दिलेला आहे. आणि त्यामुळेच कदाचित कुंजविहारचा वडापाव एवढा फेमस आहे. आणि तिखट चटणी, बाजूला गोड चटणी देखील ठेवलेली असते, तिखट दुसरी चटणी, हिरवी चटणी ठेवलेली असते. आणि बघा ही सुकी तिखट चटणी देखील दिलेली आहे. यासोबत हा वडापाव दिला जातो आणि याची किंमत जी आहे ती आहे चोवीस रुपये. ठीक आहे, आता आली आहे टेस्टची वेळ.
जेवणाची वेळ झाली असेल आणि आपण जर हा एक वडापाव पण खाल्ला ना तरी मला असं वाटतं की आपलं पोट भरून जाईल. वड्याची चव देखील तेवढीच टेस्टी आहे बरं का. आणि गर्दी तर तुम्ही पाहताय की माझ्या मागे गर्दी कशी वाढतच चाललेली आहे बघा. मला असं वाटतं की ठाण्याचा फेमस हा वडापाव तर आहेच, पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा फेमस असेल त्याच्या साईजसाठीच, कारण की मी एवढी मोठी साईज वडापावची आजपर्यंत नाही पाहिली. खरंच खूपच मोठा आहे आणि चविष्ट देखील आहे तेवढाच. आणि तुमच्यापैकी कुणी कुणी हा कुंजविहारचा वडापाव खाल्लेला आहे मला कमेंट करून नक्की सांगा. ठाणेकर ठाणेकर काय ठाण्याच्या बाहेर पण बऱ्याच जणांनी खाल्ला असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा. आणि अजून नसेल खाल्ला तर नक्की आहे एकदा. चला आता आपण जाऊया नेक्स्ट लोकेशनवर. ठाण्यातलं आपलं दुसरं लोकेशन आहे मामलेदार मिसळ. आणि पहा मामलेदार मिसळची मिसळ खाण्यासाठी अक्षरशः रांग आहे. आणि आता वाजलेले आहेत पाच आणि तरी देखील रांग पहा. म्हणजे लंच टाईममध्ये जर रांग असेल तर गोष्ट वेगळी आहे, हा काही लंच टाईम वगैरे नाही आहे, तरी देखील लाईन पहा किती मोठी आहे. सगळे रांगेत उभे आहेत. मी पण. मामलेदार मिसळचं ते सगळ्यात पहिलं शॉप आहे तर ते हे होतं. आणि त्याच्यानंतर मग आता वेगवेगळे आउटलेट ओपन करायला सुरुवात आहे, त्यांचे वेगवेगळे फ्रँचायझी चालू आहेत. हे बघा मामलेदार कचोरी कॉर्नर ठाणे आणि खाली मिसळ पण लिहिलेलं आहे, थोडं हारामुळे लपलं गेलंय. आतमध्ये आत आल्यानंतर गर्दी पहा केवढी आहे इथे ती, त्यामुळे सगळे रांगेत उभे होते, वाट बघत होते. तर मी मागवलेला आहे इकडचा फेमस कट वडा. हा बघा मामलेदार मिसळचा हा आहे कट आणि हा आहे वडा. आणि तुम्हाला माहिती आहे का, पंच्याहत्तर वर्ष जुनी परंपरा आहे मामलेदार मिसळला. आपल्या चॅनलची जेव्हा सुरुवात झाली तेव्हा देखील मी मामलेदार मिसळ खाण्यासाठी आले होते आणि मला भरपूर आवडली होती. आणि तुमच्यापैकीच बऱ्याच जणांच्या कमेंट आलेल्या आहेत मला मामलेदार मिसळसाठी. तर ऑफकोर्स तुमच्या सगळ्यांचा फेवरेट आहेच. तर आता तर मीही टेस्ट करून घेते पुन्हा एकदा, तीच चव आहे का कसं. इकडचा जो रस्सा आहे ना तो बघा असा मस्त असा ना जाडसाड जाडसर आहे. हा जो कट मामलेदार मिसळसोबत हा जो रस्सा आहे ना, असा रस्सा तुम्हाला कुठेच नाही मिळणार. हम्म वा, मला आता खायचंय कटवडा. हा बघा हा आहे कटवडा आणि हा आहे रस्सा. हा जो कट आहे ना, आहा क्या बात आहे. वडा बघा किती मोठा आहे तो. पहिल्या घासातच ठसका लागला बाबा मामलेदारांचा. आणि यांना जुनी परंपरा असल्यामुळे एवढी गर्दी असते की नाही, हे देखील स्टेशनच्या अगदी जवळच आहे. मामलेदार मिसळचे बरेच आउटलेट आहेत, पण हे पहिलं आउटलेट आहे जे स्टेशनच्या जवळ आहे. म्हणजे मामलेदार मिसळच्या बाजूलाच लागूनच तहसीलदार ऑफिस आहे. आणि हे दोन मोठे मोठे पाव दिलेले आहेत. तर मिसळची किंमत आहे सत्तर रुपये आणि कटवड्याची किंमत आहे जर तुम्ही सिंगल घेताय तर पंचावन्न रुपये. मिसळ म्हटल्यानंतर पावाच्या सोबतच खायला पाहिजे नाही का? मजा आ गया बाई. मामलेदार मिसळमध्ये आलात की तुम्ही काय खातात, कटवडा की मिसळ, हे कमेंट करून नक्की सांगा. मला तर दोन्ही आवडलेली आहेत, स्पेशल कटवडा आणि मिसळ हे दोन्ही. हो सुरुवातीला, त्याच्यानंतर आज म्हटलं तर ठाण्याचे जे आपले जुनी पहिले कव्हर केलेली प्लेसेस आहेत ते परत जरा कव्हर कर, जे आपल्या चॅनलची सुरुवात होती अगदी तेव्हाच. तर चला आता जाऊया आपल्या नेक्स्ट लोकेशनवर. चला, मी आता आली आहे कुटीर उद्योग मंदिर आणि हे यांच्या दुग्धोत्पन्न पदार्थ व मिठाईसाठी फेमस. चला, खूप पाऊस पडतोय आज, चला पहिलं.
ओवीची मम्मा ओळखलं का?
ओळखलास? हॅलो, thank you. कशा आहात? आणि मी असं ऐकलं की इकडचा जायफळ पेढा आणि श्रीखंड वडी ही खूप फेमस आहे आणि खूप चविष्ट आहे आणि जशी चव तेव्हा होती सत्तर वर्ष आधी आणि अगदी तीच चव आजही आहे. तर चला मीही घेते टेस्ट करायला. या, जायफळ पेढा द्या आणि श्रीखंड वडी. अच्छा, असं असतं का? ओके. हे बघा, ही आहे श्रीखंड वडी. मी टेस्ट पण करणार आहे. असे हे पॅकेट आहेत. आणि हे बघा इथे मोदक, बुंदीचे जे मोदक असतात ना मोठेवाले, ते देखील आहेत. चिवडा आहे, बराच काही काही आहे. कुटीर उद्योग उपहारगृह पण आहे का? ते कुठे आहे? इथे बाजूला का? ओके, थांब आपण हे पैसे देऊया आणि उपहारगृहामधल्या छान छान पदार्थांचा आस्वाद घेऊया. हे घ्या दादा. तर चला, बाजूलाच उपहारगृह पण आहे, तर तिथेही मी जाते आता. या. तर मला असं वाटतं की गोड आपण थोड्या वेळाने खाऊया का? आधी तर काहीतरी तिखट मागवते इकडचं. उपवास बटाटा वडा, उपवास भाजणी थालीपीठ, उपवास पुरी भाजी, उपवास मिसळ आहे, उपवास मिसळ पण आहे, गरम मसाला दूध, वेलची युक्त खरवस. खरवस हा शब्द वाचल्यानंतर माझे डोळे असे पटकन फिरले, कारण की खरवस हा माझा फेवरेट आहे. तर मला असं वाटतं की उपवास भाजणी थालीपीठ आपण मागूया आता, है ना? तर माझं थालीपीठ आलेलं आहे, हे बघा, हे आहे भाजणीचं थालीपीठ, जे मला खूप जास्त आवडतं. आणि मला असं वाटतं की थालीपीठ मी चमच्याने नाही खाणार आहे, ते मी प्रॉपर हातानेच खाणार आहे. आणि बघा चटणी पण सर्व केली आहे, तिखट चटणी आणि ही ओली चटणी ग्रीन. आहा, क्या बात आहे. मला थालीपीठ म्हटलं ना की असं छान मस्त छान असं हे बघा अशा पद्धतीने व्यवस्थित शिजलेलं हवं असतं, जे असं छान ड्राय असेल खूप जास्त, नाही तर कुठे कुठे आपण थालीपीठ खायला गेलो की खूप जास्त ऑइली असतं. याच्यामध्ये मला जास्त ऑइल नाही दिसत आहे आणि छान क्रिस्पी दिसतंय, दिसतंय पण क्रिस्पी आणि हाताला जाणवतंही, स्पर्शही क्रिस्पी क्रिस्पी असा होतोय. आता खाल्ल्यावर कळेल.
पहिलं मी ओल्या चटणीमध्ये डीप करते असं छान तिखट चटणी. ही चटणी जास्त आवडली, म्हणजे ही तिखट आहे, कमी तिखट आहे, आणि आपल्याला खूप जास्त तिखट हवं असेल ना तर ही चटणी. माझ्या मते तुमच्यापैकी बऱ्याच जणांना कुटीर उद्योग माहिती असेल जर तुम्ही ठाणेकर असाल तर. पण येस, मला कमेंट करून सांगायला विसरू नका की तुम्ही कुटीर उद्योगमध्ये आल्यानंतर काय टेस्ट केलेलं आहे ते. मला कुटीर उद्योग उपहारगृहाबद्दल माहिती नव्हतं. मी त्यांच्याशी जेव्हा बोलत होते त्यावेळेस मी मागे मीडिया फुटेज पाहिले, महाराष्ट्र टाइम्स आणि असे बरेच. तर मग त्यांना विचारलं उपहारगृह कुठे, ते बोलले बाजूलाच आहे. तर म्हटलं की चला चव करूया. आणि थालीपीठ बघितल्यानंतर मी म्हटलं की केलंच पाहिजे चव. कलर किती छान आहे, मस्त ब्राऊन आहे. हा हा मजा आली यार, मजा आली रंजिता, मस्त टेस्ट आहे. आणि बोलता बोलता मला असं कळलं की इकडे उपवासाचं चाट बास्केट पण होतं, आता नाही आहे कारण की आता श्रावण संपत आलाय ना, त्यामुळे. आधी होतं. हे बघा याच्यावरती लिहिलेलं आहे साठ वर्षांची चविष्ट परंपरा, आपले ठाणे सुंदर ठाणे, कुटीर उद्योग मंदिर एकोणीसशे त्रेपन्न पासून आहे. हा हा माझी मैत्रीण आहे तर तिने मला सांगितलेले खास की रंजिता इथे गेलीस कुटीर उद्योगला जा आणि तिकडची जायफळ पेढे नक्की खा आणि श्रीखंडवडी नक्की खा. सोनाली तुझ्या सजेशनवरून इथे आली आहे. सोनाली जाधव माझ्या मैत्रिणीचं नाव आहे, तर तिने मला हे सजेस्ट केलं होतं. पहिलं मी टेस्ट करते श्रीखंडवडी. श्रीखंडवडी छान आहे. जायफळ पेढा जनरली आपण जायफळ पेढा सांगितलं ना की त्याच्यामध्ये जायफळची चवच नसते, पण इथे प्रत्येक बाईटमध्ये ना जायफळची चव येते, ती टेस्ट येते जायफळची. आणि अशी परंपरा जपणारे हल्ली खूप कमी ठिकाणं आहेत. सो तुम्ही देखील नक्कीच विजिट करा कुटीर उद्योगला. चला नेक्स्ट लोकेशनवर, अजून लोकेशन बाकी आहेत आपले. आणि खूप छान आहे असं ॲक्च्युली वाटतं ना की मंदिरामध्ये आपण जातो वगैरे. आणि खूप असं जुनं हे तुम्ही असं ठेवलं आहे तिकडे हात धुवायला जे ठेवलं आहे सगळं.
हे काही काही जे कलेक्शन आहे ते ॲक्च्युली जुनेच आहेत, आमच्या घरातलेच आहेत जे आम्ही डिस्प्ले केलेले.
हो अच्छा, हे बघा किसनी आहे, दिवा लावायचा लॅम्प आहे, फॅन आहे, इलेक्ट्रिक फॅन जो जुना असायचा. त्याच्यानंतर हे ही मला I think ही चांदीची भांडी आहेत वाटतं का,
नाही, जर्मन सिल्वर आहे ते, पंचधातूची.
जर्मन सिल्वर. अच्छा, हे नट क्रॅकर आहे बघा, हा स्टोव आहे छोटासा, जे आता नाही मिळत हे सगळं तर. अच्छा, हे रांगोळी काढायचं यंत्र आहे. ओ वा, क्या बात आहे, किती छान आहे बघा ना. मला वाटत नाही आता शोधून पण मिळेल हे सगळं. पाऊस येतोय, छत्री पुन्हा मी कारमध्ये विसरले म्हणून साईडला थांबावं लागतंय. मी तर विसरले, माझ्यासोबतचे सगळे छत्री विसरले, कॅमेरा हातात आहे हेही नाही कळत. जाऊ दे आता काय करू, आता साईडला थांबून राहिली आहे.
माझ्या लेकीची छत्री घेऊन फिरते मी, कारण आम्ही छत्री सगळेजण घरी विसरलो आणि माझ्या लेकीची छत्री गाडीमध्ये होती, मग आता हीच घेऊन फिरते सध्या मी. पावसाने तर काय धुमाकूळ सुरू केलेला आहे. चला इव्हिनिंग स्नॅक्सला आलेलो आहोत. माझ्या अपोजिट साईडला विनावरचं ऑफिस आहे, त्याच्या समोरच आहे इव्हिनिंग स्नॅक. चला आज जाऊया. चला तर चला आता इकडची पाणीपुरी टेस्ट करूया. आधी कुपन घ्यावं लागतं का? ओके, एक प्लेट पाणीपुरी. तसं इथे बरंच काय काय मिळतंय, पाणीपुरी, भेळपुरी, रगडा पॅटी, सेवपुरी, ग्रिल सँडविच सगळंच आहे. मीडियमच दे बाबा, तिखट नको जास्त.
एक से दहीपुरी एक पाणी.
ह्याच्यावरती शेव नाही टाकून देत का तुम्ही? देतात ना? हां, मी विचारते आधी. असं, thank you. मला जास्त ही शेव आवडते असं म्हणजे ना पाणीपुरीमध्ये असं छान शेव टाकून आणि त्याच्यानंतर हे असे थोडं तिखट पाहिजे, थोडं तिखटच द्या आता. वीस रुपये किंमत आहे पाणीपुरीची, एक प्लेट पाणीपुरी वीस रुपये. हम्म आता जर तिखट लागली तर मजा आली. बावीस वर्ष जुनं आहे इव्हिनिंग स्नॅक्स. तुमच्यापैकी कोणाचं आहे का इव्हिनिंग स्नॅक्स हे फेमस ठिकाण खाण्यासाठी? इकडची पाणीपुरी तुम्हाला आवडते का? कमेंट करून सांगा, ठीक आहे. मला तर आवडलेली आहे पाणीपुरी, मस्त ठसकेदार आहे, छान. चला आता नेक्स्ट लोकेशनवर जाऊया. चला आपलं शेवटचं लोकेशन. चला आपलं पुढचं लोकेशन आहे गजानन वडापाव, पुढचा आणि शेवटचा. हे बघा, श्री गजानन वडापाव एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर पासून आहे. आता आपण जायला आहोत ते आहे नौपाडामधलं गजानन वडापाव सेंटर. गजानन वडापावचे आउटलेट ठाण्यामध्ये भरपूर तुम्हाला दिसतील, पण हे आउटलेट पहिलं आहे. ओ thank you so much. आणि लिंबू सरबत पण, मला इकडचं लिंबू सरबत खूप आवडतं आणि ते मस्त छान काचेच्या बाटलीमधून देतात ते बघा अशा पद्धतीने. तर या वडापावला देखील अगदी जुनी परंपरा आहे आणि ह्याची खासियत आहे ती म्हणजे ही चटणी, येलोवाली चटणी. हा वडा मस्त मोठाच्या मोठा, ही हिरवी चटणी आणि यासोबत ही मिरची. आणि वडापाव देण्याची पद्धत हे बघा, हा वडापाव दिला जातो पळसाच्या पानावर. हे बघा छान मस्त. तर आता चला आपण छान वडापाव खाऊया. महत्त्वाचं काय आहे की आपण वडापाव खायला आलेलो आहोत, बरोबर की नाही? आपण पहिला वडापाव खायचा आहे. पावही मोठा आहे, वडाही मोठा आहे. मला वडाला हे अशा पद्धतीने निघालेलं असेल ना एक्स्ट्रा कुरकुरीत का आवडतं. तिखट चटणी, तिखट हिरवी चटणी आणि पिवळी चटणी.
या वडापावची किंमत आहे वीस रुपये आणि लिंबू सरबतची किंमत आहे पंधरा रुपये. बाकीच्या वड्यांच्या तुलनेमध्ये या वड्याची चव वेगळी आहे, चटणी वेगळी आहे, हिरवी चटणी वेगळी आहे. जर तुम्हाला झणझणीत तिखट हवं असेल तर तुम्ही एक्स्ट्रा हिरवी चटणी घेऊ शकता, मिरची घेऊ शकता आणि जास्त तिखट लागल्यानंतर लिंबू पाणी पिऊ शकता. तर मंडळी, तुम्हाला आजचे ठाण्याचे खाण्याचे हे टॉप ठिकाणे कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला अजून काय असं वाटतं की याच्या व्यतिरिक्त अजून ठाण्यामध्ये अशी कोणती फेमस ठिकाणं आहे ती मला कमेंट करून नक्की सांगा. आपण नेक्स्ट टाइम तिकडे व्हिजिट करूया. मग करा कमेंट, आपण नक्कीच एक्सप्लोर करूया. पुन्हा भेटूया अशा छानशा व्हिडिओसोबत. Till then bye.